खोपोली शिवालय कार्यालयाचे सचिन आहिरे आणि किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते उद्घाटन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर विधानसभेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या प्रयत्नातून शिवालय कार्यालयाचे उद्घाटन विधान परिषदेचे आमदार सचिन आहिरे आणि शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवे प्रशस्त कार्यालय खोपोलीतील गुडलक चौक, वासरंग रोड येथे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून शिवालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन आहिरे व शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटनाच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा व पदनियुक्ती सोहळा संपन्न झाला. संपर्क प्रमुख सुनील पाटील, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांच्यासहित पदाधिकारी, युवासेना अधिकारी, महिला पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
माजी महापौर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून किंबहुना वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन सावंतजी असतील, सुनील पाटीलजी असतील, आमचे शहर प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय की या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितपणे आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिलाय, पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून काढण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाहीये म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष 80% समाजकारण आणि 20% राजकारण या भावनेतून काम करतो. येणाऱ्या दिवसांमध्ये या कार्यालयातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडावेत आणि ते सुटावेत यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचं कार्यालय या ठिकाणी चालू राहील.
त्या दिवशीच एक मीटिंग झाल्या. त्या मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय, उरणच्या माजी आमदार मनोहर शेठ जिल्हा प्रमुख असतील, कर्जतचं आम्हा दोघांना काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी बोलवलं आणि दोन्ही मतदारसंघ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी कामाला लागा असे स्पष्ट आदेश त्या ठिकाणी आम्हाला दिलेत. आणि त्याच्याबद्दल मी सगळ्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाशी संवाद करताना त्या गोष्टीची आवर्जून अशी चर्चा त्या ठिकाणी केली.
हे उत्साहाचं वातावरण आहे, तालुक्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची खऱ्या अर्थाने घोडदौड या संपर्क कार्यालयामधून मी कर्जत खालापूरचा विधानसभेचा संपर्क प्रमुख या नात्याने सांगतो की आता या ठिकाणी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, आमचे तालुका प्रमुख एकनाथजी पिंगले, आमचे शहराचे प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, आमचे युवा सेनेचे पंकजी रुपवते आणि सर्वच आमची टीम, सारी टीम या ठिकाणी खूप आनंदामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. आपण पाहिले असेल पहिल्या संपर्काचं उद्घाटन होत असताना या ठिकाणी अनेक प्रवेश आम्ही या ठिकाणी शहरातनं तालुक्यामधून घेतले आणि त्याचबरोबर याच ठिकाणी आम्ही नियुक्त्या देखील पाहिल्या असेल आपण साऱ्या या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या. काही त्या ठिकाणी माजी नगरसेवक आमच्यावर ज्यांनी काम केलं ते या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला. रामशेठ वाघुले म्हणून आपल्याला माहिती असेल, आज त्यांच्याबरोबर बरेचसे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. आमच्या क्रांतीनगरहून बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला, आमच्या तालुक्यामधून बरेचसे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. आणि सांगायला अभिमान वाटेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या संपर्क कार्यालयामध्ये प्रवेश केला आहे नक्कीच त्यांना कुठलीही या ठिकाणी कमतरता भासणार नाही. अशाच पद्धतीचा आम्ही त्यांच्याकडे बारकाईने लक्ष ठेवून राहणार आहोत आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी संकल्पना आहे, जे कोरोनासारख्या महामारीमध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राला सांभाळलं त्याच पद्धतीने आम्ही या कर्जत खालापूरमध्ये या मतदारसंघामध्ये संपूर्ण असणाऱ्या या कार्यकर्त्यांची आमच्यामध्ये प्रवेश केला प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू, एवढंच या माध्यमातून सांगतो. या संपर्क कार्यालयामध्ये ज्या ज्या आता पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यांना मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ज्यांच्या नियुक्त्या शहर प्रमुख आणि आम्ही जे काही या ठिकाणचे पदाधिकारी म्हणून आम्ही त्यांनी आता नियुक्त्या केल्या, त्या नियुक्त्या ज्यांच्या ज्यांच्या झाल्या त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि येत्या कालावधीमध्ये 100% कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच आमदार निवडून येईल, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो.